नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
शिवसेनेच्या ऑपरेशन डहाणू अंतर्गत पदाधिकाऱ्यांचा शिवसेनेत प्रवेश. राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तसेच शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होऊन राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, संपर्क प्रमुख रवींद्र फाटक, जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उपजिल्हाप्रमुख समीर सागर, डहाणू तालुका प्रमुख हेमंत धर्ममेहेर यांच्या माध्यमातून डहाणू आशागड ग्रामपंचायत सदस्य काँग्रेसचे सरचिटणीस जितू पटेल, उत्तर भारतीय छटपूजा अध्यक्ष ओमप्रकाश रावत, उबाठाचे शहर प्रमुख कासीम खान, माजी डहाणू नगर परिषदचे नगराध्यक्ष ईश्वर धोडी यांचे बंधू राजू कृष्णा धोडी व शेकडो पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत उत्साहात प्रवेश केला आहे. यावेळी डहाणू शहर प्रमुख रमेश पाटील, आदिवासी समाज संघटक अजय धोडी, विभाग प्रमुख अजित बारी, वैभव जावरे, विशाल धोडी, डहाणू युवासेना समन्वयक मिलिंद बारी तसेच तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. भविष्यात येणाऱ्या डहाणू नगरपालिका निवडणुकीत डहाणू शहरात शिवसेनेला भरघोस मतांनी विजयी करण्याचा निश्चय यावेळी करण्यात आला.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.